तर इथे आपण मस्तपैकी चटपटीत सँडविच केलेले आहे, मस्तपैकी भाजी आणि सलाड भरून. इथे आपण सँडविच बनवतोय, त्याच्यासाठी इथे आपण बटाटे ओव्हनमध्ये वाफून घेतलेले, साल काढून घेतलेली आहे. नंतर इथे 2 कांदे कापून घेतलेले, हिरवी मिरची घेतली, लसूण घेतलं आहे आणि आलं घेतलेलं आहे. हिरवी मिरची, लसूण, आलं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपण कढईमध्ये आधी तेल टाकून घेऊया, आपल्याला फोडणी द्यायची आहे. आता याच्यात आपण मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान तडतडू द्यायची. आता जिरं टाकूया, तर थोडेसे ओवा आणि आता कापलेले कांदे टाकून घेऊया. कांदे लाल होण्यासाठी आणि शिजण्यासाठी मीठ टाकलं आपण. आता मीडियम गॅसवर लाल होईपर्यंत छान भाजून घ्यायचं आपल्याला. तर या ठिकाणी आपला मस्तपैकी कांदा फ्राय झालेला आहे. आता त्याच्यात आपण हिरवी मिरची, लसूण, आलं हे जे जाडसर वाटून घेतलेले ते टाकून घेऊया. बारीक नाही करायचं आपल्याला. तर हे छान फ्राय होऊ दे. आता हळद टाकली आपण, नंतर धनेपूड, नंतर हा घरचा मसाला, याच्यामुळे चव खूप छान येते. तर हे मिक्स करून घेऊया. आणि आता हे आपण बटाटे उकडलेले ते ना, म्हणजे वाफवलेले, ते साल काढून आपण मॅश करून घेतले. आणि आता ते टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि हे सगळं आपल्याला आता मिक्स करून घ्यायची भाजी. आता कोथिंबीर पण टाकून घेऊया आणि ही भाजी पुन्हा छान मिक्स करून घेऊया. आणि 2-3 मिनिट झाकण ठेवून मस्त वाफ बसू देऊया तिला. खूप चवदार लागते ही भाजी सँडविचमध्ये, करून बघा अशी. इथे आपली आता भाजी तयार झालेली, गॅस बंद करूया. सोबत आपण पुदिनाची चटणी बनवतोय, त्याच्यासाठी इथे अर्धी जुडी पुदिना घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि कोथिंबीर पण घेतलेली आहे आणि पोपटी मिरची 2 घेतलेले आहे. हे सगळं आपल्याला एकत्र वाटण करून घ्यायचं आहे. त्याच्यातच आपल्याला चटणी काळी होऊ नये म्हणून दही टाकून घ्यायचं आहे, नंतर मीठ टाकायचं आणि हे सगळं आता वाटण करून घेऊया. तर इथे आपली मस्तपैकी चटणी तयार झालेली आहे. हे बघा किती छान कलर आलेला आहे आणि खूप चव मस्त लागते याची. भजीबरोबर खाऊ शकता तुम्ही कुठलेही. तर इथे आपली बटाट्याची भाजी तयार आहे. नंतर टोमॅटो सॉस घेतलेला आहे आपण आणि सँडविचमध्ये भरण्यासाठी ते आपण काकडी साल काढून अर्धी अर्धी अशी कापून घेतलेली आहे आणि टोमॅटो कापून घेतला आहे आणि कांदा कापून घेतलेला आहे. तर इथे आपण ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहे. तर आता सगळ्यात आधी आपल्याला खालच्या स्लाइसला टोमॅटो सॉस हा लावून घ्यायचा आहे.
याच्यामुळे सँडविच खूप चवदार लागतं. तुम्ही मुलांना डब्याला देऊ शकतात किंवा ब्रेकफास्टलाही तुम्ही खाऊ शकतात सकाळी, किंवा अचानक कधी छोटी भूक लागली त्यावेळेस ते बनवून खाऊ शकता. तर सॉस लावल्यानंतर आता इथे आपल्याला बटाट्याची भाजी लावून घ्यायची. पूर्ण ब्रेडवर सगळीकडे पसरवून घ्यायची. तर पूर्ण भाजी ही अशी लावून घ्यायची आपल्याला. ही अशी भाजी जर बनवली ना तर सँडविच खूप टेस्टी लागतं. आता इथे आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि सोपे पण आहे, पटकन होतात ते. चटपटीत मुलांना बाहेरचं देण्यापेक्षा असं घरचं बनवलेलं कधी चांगलं असतं. तर याच्यावर आता आपल्याला काकडी, टोमॅटो असं ठेवून घ्यायचं आहे. दोघं ठिकाणी असं ठेवून घ्यायचं आपल्याला. म्हणजे पोटात आपलं सलाडही जातं आणि चटपटीत खायलाही मिळतं. आणि आता ह्या वरच्या स्लाइसला पण आपल्याला टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. तर ही स्लाइस आता वरून आपल्याला अशी ठेवून घ्यायची. तर इथे आपण पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात बटर टाकून घेऊया आणि हे साजूक तूपही आपण टाकून घेतलेले, मेल्ट होऊ द्यायचं. आणि आता हे सँडविच आपल्याला याच्यावर ठेवून घ्यायचे आणि वरून पण आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. आणि मीडियम गॅसवर छान मस्तपैकी कुरकुरीत होण्यासाठी होऊ द्यायचं. वरून थोडंसं उलटणीने प्रेस करू शकता, दाबून घ्यायचं.
आता पलट करून घ्या बाजू मस्तपैकी. वा, छान मस्त झाले. फुल गॅस करायचा नाही, कमी गॅसवरच छान मस्त असे कुरकुरीत होऊ द्यायचे आपल्याला. तर दोघं बाजूने आपण मस्तपैकी छान शेकून घेतलेलं आहे. दिसायला किती सुंदर दिसतंय बघा. तर चवही खूप छान लागते. टर्न करून दोघं बाजूने छान शेकून घ्यायचं. तर इथे आपले मस्तपैकी क्रिस्पी सँडविच तयार झाले. तुम्ही बघू शकता अगदी कुरकुरीत आवाज येतोय. छान कमी गॅसवर मस्त लाल खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेतलेले. तुम्ही बघू शकता सँडविच किती सुंदर दिसतंय. आता आपल्याला मध्ये एक कट करून घ्यायचं आहे आणि इथे कट करून घ्यायचं आहे. हे बघा किती सुंदर आपले सँडविच तयार झाले. तर नक्की मुलांना बनवून बघा. आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया. तर हे बघा माझ्या ताईंनो आणि मैत्रिणींनो, इथे आपण मस्तपैकी प्लेट सर्व केलेली आहे. तर आपले मस्तपैकी चटपटीत सँडविच तयार झालेले. तुम्ही मुलांना डब्यात देऊ शकतात, घरी ब्रेकफास्टलाही बनवू शकतात सकाळी, किंवा छोटीशी भूक लागली त्यावेळेसही बनवू शकतात. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली. तर हे सँडविच तुम्ही पुदिना चटणीबरोबर खाऊ शकतात, टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकतात किंवा असंही खाल्लं तरी खूप सुंदर लागतात, खायला खूप छान लागतात, टेस्टी. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करू.